हे पहा, आजच्या फायनल मध्ये अजून या ठिकाणी 500 रुपयाची वाढ झालेली आहे. अभ्युदय बँकेचे मॅनेजर नवी मुंबई प्रसाद भोसले यांच्याकडून हे 500 रुपये आहेत. कृपया त्यांनी या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. आणि त्यांच्याकडून अलाउन्सर मंडळीसाठी सुद्धा 100-100 रुपयाचं रोख बक्षीस आले, त्याचा आपण स्वीकार करायचा आहे. त्यांचा या ठिकाणी संजय वरते फेटा बांधून सत्कार करतात, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
पोरांनी कुठे स्टेजवर थांबवा रे, गाड्या बिड्या सोडाय तिकडे जावं. म्हाताऱ्या माणसांना कुठे तुम्ही करायचं?